सुंदरबाई डेंगळे हॉल या ठिकाणी आज राजनदादा युवमंचतर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. हे चौथं वर्ष असून या इथून मागील तीन वर्षापूर्वी, तीन वर्ष सलग तीन वर्षामध्ये दोनशे तीनशे या प्र पटीमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं आणि या दोनशे तीनशे पटीमध्ये रक्तदानाचा अ, पुरवठा या ठिकाणी झालेला आहे. पण यावर्षी सुजयदादा अ, विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या संकल्पनेतून व राजनदादा या युवमंचच्या संकल्पनेतून या वर्षीचा सा- संकल्प असा आहे की एक हजार प्लस रक्तदानाच्या बॅगा या ठिकाणी आम्ही पुरवठा करणार आहोत आणि सर्व युवकांना या ठिकाणी रक्तदानासाठी आम्ही अ, हे करत आहोत की की आवाहन करत आहोत की प्रत्येकाने रक्तदान करावं, कारण आपल्या प्रत्येक धर्मामध्ये सांगितले आहे, सर्वांनी अ, अ, एक दान महत्त्वाचं आहे. त्या दानामध्ये रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान असं दान अ, म्हणलेलं आहे, कारण प्रत्येकाला अ, रक्तदानाची गरज पडते. या रक्तदानामधून प- अ, प्रत्येकाचा जीव असतो. प्रत्येकाला कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये रक्ताची गरज पडते. तर या याचे याचा आम्ही अ, विचार करून प्रत्येक राजनदादा युवामंचतर्फे आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित कर- करतो व सर्वांना आ- आवाहन करतो की सर्वांनी रक्तदान करावे आणि थांबतो. धन्यवाद.